नाशिक जिल्ह्यातून एक मन हेलावून टाकणारी घटना सध्या समोर येते आहे. जिल्ह्यातील एका शाळेमध्ये इयत्ता सहावीमध्ये शिकणारी श्रेया किरण कापडी ही अत्यंत हुशार आणि शांत स्वभावाची चिमुकली सकाळी लवकर उठून शाळेत जाण्यासाठी निघाली होती. सात वाजून चाळीस मिनिटांनी ती शाळेच्या गेटजवळ आली आणि अचानक पोटातून असं जो काही भयंकर प्रकार या बारा वर्षाच्या चिमुकलीसोबत घडला ते ऐकून तुमच्याही अंगावर अक्षरशः काटा येईल. सहावीत शिकणाऱ्या या चिमुकलीसोबत नेमकं काय घडलं ते पुढे पहा. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नाशिक जिल्ह्यातील एका शाळेमध्ये इयत्ता सहावीमध्ये शिकणारी श्रेया किरण कापडी ही अत्यंत हुशार आणि शांत स्वभावाची चिमुकली सर्वांचीच प्रिय होती. आज श्रेयासोबत शाळेत जाताना असं घडेल असं कुणालाही वाटलं नव्हतं. श्रेया सकाळी लवकर उठून शाळेत जाण्यासाठी निघाली. सात वाजून चाळीस मिनिटांनी ती आपल्या शाळेच्या गेटजवळ आली. त्यावेळी तिला अस्वस्थ वाटू लागल्यानं शाळेच्या गेटमध्ये प्रवेश करत असतानाच तिला चक्कर आली आणि ती खाली कोसळली. ही बाब लक्षात येताच सर्व विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी श्रेयाकडे धाव घेतली. शिक्षकांनी तात्काळ तिला खाजगी रुग्णालयात दाखल केले. मात्र रुग्णालयात दाखल करताच डॉक्टरांनी तपासून तिला मृत घोषित केले. सहावीत शिकणाऱ्या मुलीचा असा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं कुटुंबावर शोककळा पसरली आहे. श्रेयाचा मृत्यू हृदयविकाराच्या धक्क्यानं झाल्याचा अंदाज असून तिचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून पोस्टमॉर्टममधून मृत्यूचं नेमकं कारण समोर येणार आहे. घडलेल्या या घटनेनं चिमुकलीच्या कुटुंबियांवरही दुःखाचा डोंगर कोसळलाय.